नमस्कार, मी रश्मी, Ranjak Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण हेल्दी रेसिपी बघत आहोत. गव्हाच्या पोळीचे फुलके, त्यासोबत काजू आणि मखाण्याची करी. खूप हेल्दी रेसिपी होणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. तर त्यासाठी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल, 2 हिरवी वेलची, 3 मध्यम आकाराचे कांदे असे अर्धे अर्धे कट करून घेतले आणि हे उलटे असे ठेवायचे म्हणजे छान फ्राय होतात. 2 टोमॅटो अर्धे कट करून घेतलेत, 7-8 काजू, अर्धा कप मखाना. हे छान गॅस झाकण ठेवून गॅसच्या लो हीटवर 8 ते 10 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. मस्त वाफून घेतल्यावर हे टोमॅटोची स्किन वेगळी होते. हे आता शिजून तयार आहे. आपण हे थंड करायला ठेवूया एका प्लेटमध्ये. त्यासोबत फुलक्यांसाठी 2 कप गव्हाचे पीठ, त्यासोबत चवीनुसार मीठ टाकून छान गोळा तयार करून घेऊया. गोळा तयार झाल्यावर तेल लावून छान मळून घ्यायचं. या प्रकारे मध्यम असा उंडा तयार करून घ्यायचा. आता हे थंड झालेले आपले शिजवलेले मसाले बारीक वाटून घेऊया चॉपरमध्ये. हे असं चॉपरमध्ये केलं की थोडंसं जाडसर होतं, भाजीची चव खूप छान लागते. इथं आता 1 चमचा तूप, 15 ते 20 काजू छान बदामी कलरला येईपर्यंत भाजून घेऊयात. या कलरला आले की भाजून घ्यायचे मस्त. आता हे अर्धा कप मखाणे. काजू हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. त्यात अनेक प्रकारचे पोषक तत्वे असतात, ज्यामुळे ते शरीराला अनेक प्रकारे मदत करतात. मेंदूसाठी, हाडासाठी, हृदयविकारासाठी वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी, त्वचेसाठी तसेच कॅन्सर आणि डोळ्यांसाठी काजू फायदेशीर आहेत. त्यासोबतच मखाण्यांचेही फायदे, खाण्याचे फायदे मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तर इथं मसाले हे छान पाणी टाकून शिजवून घ्यायचे. अर्धा कप पाणी यासाठी की हे मखाणे मसाले जळत नाही तेलामध्ये. आता तयार केलेली पेस्ट यामध्ये घेऊया. चॉपरला थोडं मसाले राहिले होते ते पाणी टाकून घेऊयात. हे असं शिजवून घ्यायचं झाकण ठेवून. पुन्हा थोडंसं पाणी टाकून हे छान शिजवून घ्यायचं. मीठ चवीनुसार. झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटांपर्यंत शिजवायचं. शिजवल्यानंतर मसाले आपले शिजून तयार आहे. त्यामध्ये काजूही शिजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे झाकण ठेवून पुन्हा शिजवून घेते. त्यासोबत मखाणे हे सुद्धा छान मिक्स करून पुन्हा शिजवून घ्यायचे. आता सगळी भाजी झाकण ठेवून छान शिजवून घेऊयात गॅसच्या लो हीटवर. अल्टिमेट चव तयार होते या भाजीची, नक्की करून बघा. याप्रमाणे आपली भाजी तयार झाली आहे मस्त अशी. वाव. मखाणेसुद्धा आपल्याला आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. आता इथं फुलक्यांची कणिक तयार झाली, भाजी शिजेपर्यंत सेट झाली आहे. आता हे फुलके करायला घेऊ. या प्रकारे थोडीशी नीट करून घेऊयात कणिक. सोबत लावायला गव्हाचं पीठ. आपल्याला पाहिजे तो आकाराचा फुलका तुम्ही करू शकता, लहान मोठा, तुम्हाला ज्याप्रमाणे करायचं त्याप्रमाणे याची साईज घ्यायची. हे मध्यम आकाराचा फुलका लाटते. फुलका लाटताना काठाला पातळ आणि मध्ये जाड लाटायचा किंवा आपण म्हणजे छान फुलतो.
या प्रकारे तुम्ही कधीही लाटून बघा, काठाला पातळ आणि मध्ये जाड राहील याप्रमाणे, म्हणजे तुमचा फुलका कसा होईल ते बघा. एकीकडे तवाही गरम करायला ठेवला आहे. हे लाटणं होतंय तोपर्यंत तवाही गरम होतो. तवा गरम असला की फुलका छान भाजला जातो. इथं आपला फुलका लाटून तयार आहे. आता शेकायला ठेवूयात. गॅसच्या हाय हीटवर भाजायचा. एक साईड छान भाजून घ्यायची. हे भाजत असताना दुसराही अजून एक लाटून घेते मी. आता फुलक्याची साईड पलटायची भाजण्यासाठी. दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचा. हे भाजत असताना गॅसची हीट मीडियम टू हाय ठेवायची. मस्त. आता दुसऱ्या साईडने भाजून घेते पुन्हा एकदा. वाव, हे पहा कसा तयार आहे. साईड पलटूयात. वरून तूप, चांगलं तूप आहे, साजूक तूप. मस्त हेल्दी असा फुलका तयार झाला आहे आपला. याप्रमाणेच बाकीचेही करून घेते. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.